राज्यातील बालकांना कुपोषित मुक्त करण्याबाबतचा हा आहे विषय. राज्यात पुणे प्रगत प्रगतशील समजला जातो, मात्र ह्या जिल्ह्याच्या ग्रामीण भागात गेल्या महिन्यात कुपोषित बालके शोधण्यासाठी सर्वेक्षण करण्यात आले. त्यात शेकडो मुले कुपोषित आढळली असणे, यामध्ये शून्य ते सहा वयोगटातील आणि सहा वर्षाच्या पुढील बालकांमध्ये पुढील बालकांचेही कुपोषण रोखण्याची गरज असणे, त्यामुळे पुणे जिल्ह्यातील आणि ग्रामीण भागात तसेच राज्यातील सर्वच जिल्ह्यातील कुपोषित बालकांना कुपोषित मुक्त करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याची आवश्यकता निर्माण झालेली असे. याबाबत औचित्याचा मुद्दा मी मांडत आहे.
म्हणून मी एका विषयाचा सन्माननीय मंत्री महोदय, थोडं एक मला आपलं लक्ष वेधायचं आहे.
धन्यवाद.
सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सभागृहात नाही आहेत, पण उमाताई खापरे यांनी जो बालकांच्या कुपोषणाचा मुद्दा मांडलेला आहे, तर या कुपोषित बालकांना अन्न वेळेवर मिळावं म्हणून सरकार अनेक योजना राबवतं. मला आपली अडचण कल्पना आहे की खातेवाटप अजून झालेलं नाही आहे, परंतु नंदुरबार आणखीन पालघर दोन्ही ठिकाणी खराब अन्न दिल्यामुळे मुलं आजारी पडल्याच्या घटना झालेल्या आहेत. तर या पार्श्वभूमीवरती बालकांचं कुपोषित असण्याचं सगळं वाटप आणखीन त्यामध्ये असणारी झालेलं त्या दोन्ही जिल्ह्यातल्या घटना, त्याच्याकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावं.
सन्माननीय सभापती महोदया, सदर बाब माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनाला आणून दिली जाईल आणि आपल्या निर्देशानुसार कार्यवाही केली जाईल.
धन्यवाद.